मी फक्त आवाज दिला तर ती कुठूनही आमच्याकडे येते. तर त्या गोष्टीचं सोसायटीवाल्यांना खूप जास्त कौतुक वाटतं. त्यामुळे सगळेच आता सोसायटीवाले तरी मणीचा लाड करायलाच लागलेत आणि ती इथे रुळले प्रॉपर आणि इथून तिला मला दुसरीकडे कुठे घेऊन जायचं नाही. त्यामुळे हे मी मॅनिफेस्ट करतोय की नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जिथे प्रत्येक दिवस असतो एक नवा अनुभव. आता सध्या मी रिकव्हरीच्या फेजमध्ये आहे. जोपर्यंत प्रॉपर रिकव्हर होत नाही तोपर्यंत मी ऑफिस जॉईन करू शकत नाही. त्याचं कारण असं की मी राहतो पनवेलला, माझं ऑफिस आहे अंधेरीला. तर ट्रेनचा डिस्टन्स जर आपण कॅल्क्युलेट केला तर PanvelToAndheri जवळजवळ 2 तास लागतात आपल्याला पोहोचायला ट्रेनने, आणि पुन्हा तेच अंधेरी ते पनवेल ते 2 तास. आणि जर घरापासून स्टेशन आणि स्टेशनपासून ऑफिसचा जर डिस्टन्स कॅल्क्युलेट केला तर जवळजवळ 30 मिनटं लागतात. तर याचाच अर्थ मला दिवसाला जवळजवळ 4.5 तासाचा प्रवास करायचा आहे. पण सध्या असं होतं की मी थोडा जरी प्रवास केला, ट्रॅव्हल केलं, या प्रतीक्षासोबत मार्केटमध्ये जरी गेलो ना तर मला सध्या खूप जास्त दमायला होतं, खूप जास्त एक्झर्शन होतं आणि त्याने होतं असं की मला कधी कधी तापसुद्धा येतोय. सो हे जेव्हा मी डॉक्टरांशी डिस्कस केलं तेव्हा ते म्हणाले की एवढी मोठी सर्जरी झाली तर रिकवर व्हायला तुम्हाला तेवढा वेळ द्यावाच लागणार आहे, इतक्यात तुम्ही घाई करू नका बाकी सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तर आम्ही पुन्हा तेच ठरवलं की जोपर्यंत आपण प्रॉपर ठीक होत नाही तोपर्यंत आपण रेस्टच करूया, कारण इन फ्युचर काही कॉम्प्लिकेशन्स येण्यापेक्षा आत्ता आपण रेस्ट केलेली केव्हाही चांगली. त्यामुळे अजूनपर्यंत मी तरी ऑफिस जॉईन केलेलं नाही. मला वर्क फ्रॉम होम मिळत नाही कारण माझी जॉब प्रोफाईल थोडीशी वेगळी आहे. जोपर्यंत मी प्रॉपर रिकवर होत नाही तोपर्यंत मी काय ऑफिस जॉईन करू शकत नाही आणि तोपर्यंत प्रतीक्षासुद्धा मे बी ऑफिसला नाही जाणार आहे, कारण माझ्यासोबत ती देखील वर्क फ्रॉम होम करते. म्हणजे ती एकटीच वर्क फ्रॉम होम करते आणि मी सध्या रिकवर होतोय. मी घरी जरी असलो तरी माझं थोडंसं एडिटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी चालू असतात. तर आम्ही सध्या कुठे कसं काय काम करतो ना या गोष्टी किंवा तो सेटअप आमचा मी तुम्हाला दाखवून देतो. तर ही आमची बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये आम्ही आमचा वर्क प्लेस बनवलेला आहे. हा डेस्क आम्ही बनवून घेतलेला आहे. तर हा फोल्डेबल आहे, काम झाल्यानंतर तुम्ही तो वॉलसोबत अटॅच करून तुम्ही ठेवू शकता. तर हे म्हणजे नॉर्मली जर केव्हा एडिट करायचं असेल किंवा कधी सॅटर्डेला घरून काम करायचं असेल तर त्यासाठी आम्ही हे सगळं बनवून घेतलं होतं. पण आता माझ्या ऑपरेशननंतर 2-2.5 महिने झाले हे कंटिन्यू आता आम्हाला यूजमध्ये येते, कारण जोपर्यंत मी घरी आहे माझी काळजी घेण्यासाठी प्रतीक्षाने सुद्धा वर्क फ्रॉम होम घेतलेला आहे. जोपर्यंत मी पुन्हा ऑफिसला जात नाही तोपर्यंत ते वर्क फ्रॉम होम करेल. तर आता सांगायचा मुद्दा असा आहे की वाटलं नव्हतं कधी की आम्हाला एवढा वेळ घरून काम करावं लागेल किंवा 2-2.5 महिने आम्ही घरून या सगळ्या गोष्टी ऑपरेट करू, बट आता ती वेळ आली. पण या वेळेत आमच्याकडे ही एकच चेअर होती आणि या एकाच चेअरवरती आमचं सगळं काम चालू आहे. म्हणजे मी मोस्ट ऑफ टाईम मीच बसतो या चेअरवरती, प्रतीक्षा असं बसून काम करते. त्यामुळे तिला सध्या खूप जास्त बॅक पेनचा त्रास व्हायला लागलेला आहे. काय होतंय तुला?
पाठीची वाट लागली आहे पूर्णपणे.
बॅक पेन होत आहे सध्या.
तर सध्या आमच्याकडे एकच चेअर असल्यामुळे कधी कधी काय होतं की थोडा वेळ मी बसलो, मग थोडा वेळ प्रतीक्षा बसते, असं आम्ही अदलाबदली करत या चेअरचा वापर करतो, कारण असं बसल्यावरती खूप जास्त बॅक पेन होतं. तर यावरती एक उपाय म्हणून आपण आता एक चेअर ऑर्डर केलेली आहे खास प्रतीक्षासाठी आणि ती चेअर आपल्याकडे आलेलीसुद्धा आहे. तर त्या चेअरचं अनबॉक्सिंग करूया. आपण नाही करणार आहे, ॲमेझॉनवरून मी ती चेअर ऑर्डर केली होती आणि ॲमेझॉनचेच टेक्निशियन आलेला आहे ती चेअर अनबॉक्स करायला आणि सेटअप करायला. तर एकंदरीत ती चेअर कशा आहे आपण बघूया. तर मित्रांनो, हीच ती चेअर आहे जी आपण ऑर्डर केली होती, आली. या चेअरचा सेटअप देखील झाला, आपण बसून चेकसुद्धा केली, तर एकदम कम्फर्टेबल चेअर आहे ही. आणि आता या चेअरला घेऊन मी हा व्हिडिओ बनवतो, तर याचा अर्थ असा नाही की हा व्हिडिओ पेड आहे किंवा या ब्रँडसोबत कोलॅब करून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर खरंच आम्हाला चेअरची खूप जास्त गरज होती आणि ही चेअर आमच्या बजेटमध्ये होती आणि बजेटमध्ये असल्यामुळे आम्ही ही चेअर ऑर्डर केली आणि फायनली ती आपल्याला पोहोचलेली आहे. आपण आता त्यावरती बसून आजपासून या चेअरवर बसून आपण काम चालू करणार आहे. बट he chair आपण जिच्यासाठी ऑर्डर केले तिला ही चेअर देऊया. हॅलो, फायनली तुझ्यासाठी चेअर आलेली आहे, त्यामुळे तुला आता इथून पुढे तरी बॅक पेनचा त्रास नाही होणार आहे, कारण याला बॅक सपोर्ट आहे.
हाय, खूप छान.
तो ॲडजस्ट करून जसं तुला जिथे बॅक पेन होतं तिथे ॲडजस्ट करून तू प्रॉपरली बसू शकतेस आणि बसून इथून पुढे काम करू शकतेस.
येस, छान आहे. मुळात हे पण आहे, हँडरेस्ट पण असल्यामुळे अजून जास्त चांगलं आहे, कारण की हात पण दुखून येतात जर प्रॉपर सेम पोर्शनला नसेल आपलं तर.
फायनली आता मी एका चेअरवरती, तू एका चेअरवरती, म्हणजे no more back pain,
हा no more back pain hashtag.
#NoMoreBackPain. जसं मी बोललो त्या लोकांना की हा काय पेड व्हिडिओ नाही आहे, बट चेअर आपल्या बजेटमध्ये होते त्यामुळे आपण ऑर्डर केली.
हो ना, आमचं बजेट नव्हतं म्हणून <laughs> 2-3 महिने चेअर ऑर्डर नाही केली, पण तरी खूप एक्स्ट्रीम लेवलला बॅक पेन झालं. लिटरली फिजिओथेरपिस्टची अपॉइंटमेंट वगैरे घेतली आणि काय नॉट्स झाले होते बॅकमध्ये, त्याच्यामुळे खूप जास्त पेन होतं. आणि फायनल मग शेवटी काही करून ऑर्डर केलीच आहे ॲमेझॉनवरून ही एवढी छान सुंदर चेअर.
जर तुम्हाला देखील बजेटमध्ये हे चेअर हवे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईनच याची, एकदा जाऊन चेकआउट करा.
हो,
जर तुम्ही देखील वर्क फ्रॉम होम वगैरे करत असाल आणि
अशा चेअर यूज करू नका.
अशा जर चेअर तुम्ही यूज करत असाल तर नक्की हे एक छान अपग्रेड होऊ शकतं बजेटमध्ये तुमच्यासाठी.
बजेटमध्ये ॲक्च्युली बजेट एक वेळ थोडंसं आपण कॉम्प्रोमाइज करू शकतो, पण जे पेन होतं ते कॉम्प्रोमाइज नाही करू शकत, कारण की हॉरिबल बॅक पेन होतं, मग काहीच करू शकत नाही आपण.
येस, ठीक आहे, तर तू यावरती बसून तुझं काम कंटिन्यू कर आणि मी आता थोडंसं मी आणि मनू आता वॉक करायला खाली जातो.
Thank you. हो, बाय बाय.
जसं आता तिला बॅकपेनचा त्रास होत होता त्यातून जर तिला रिलीफ मिळेल, पण मला रिकव्हरीची खूप जास्त गरज असल्यामुळे मला थोडं एक्सरसाइज करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला खाली जाऊन वॉक करणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर वॉक करायला मी कधी एकटा नसतो, माझी मनू नेहमी माझ्यासोबत असते. ए काय करते सोना, तर मनू नेहमी माझ्यासोबत असते. तर आता मी हिला खाली घेऊन जाईन वॉक करायला माझ्यासोबत. मी निघालो खाली, येते का कोणी? खाली येते कोणी? खाली खाली चला चला चला, या या इकडे. लिफ्ट उघडेपर्यंत नुसती घाई चालू असते, नुसती घाई. तर बहुतेक मी आधी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये बोललो होतो की आम्ही सध्या रेंटवरती राहतो इथे आणि लहानपणापासून हे माझं पहिलंच रेंटेड अपार्टमेंट आहे. याआधी आम्ही मानखुर्दला राहायचो, ते स्वतःचं होतं, वडिलांनी माझ्या घेतलं होतं. आणि त्यानंतर बऱ्याच वर्षानंतर आम्ही तिथून बाहेर पडलो आणि पनवेलला सध्या रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहतो आहे. आणि असं झालं की आलो इथे आणि इथून आता आम्हाला जायची इच्छाच होत नाही. तर लकीली आम्ही 2 वर्षाचा ॲग्रीमेंट बनवलं होतं आणि 1 वर्ष तर आता कंप्लीट झालेलं आहे, एकच वर्ष शिल्लक राहिलं आहे. सो मॅनिफेस्ट हेच करतोय की कारण खरंच खूप चांगली सोसायटी आहे ही, पार्किंगचा वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही. त्यासोबत हा जर तुम्ही प्लेस बघत असाल तर हा पूर्णपणे सोसायटीचा आहे. आता मेन म्हणजे काय, मी आणि हे बघा हे बघा हे बघा, ओ ग कशी झाडावर चढली माझी हुशार म्हणू, <laughs> जबरदस्त. कसं आहे, मी आणि प्रत्यक्ष कुठेही ॲडजस्ट होऊ, पण मनी ॲडजस्ट होणं खूप डिफिकल्ट आहे बऱ्याच ठिकाणी, कारण कधी कधी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच सोसायटीमध्ये पेट्स हे अलाउड नसतात. पण लकीली इथेही थोडं रिस्ट्रिक्शन आहे. बट आता असं झालं आहे की मनीचं यार सगळ्यांनाच खरंच खूप जास्त कौतुक वाटतं, कारण सगळे बघतात ना, आता आम्ही इकडून बाहेरून जरी आलो आणि मनी खाली असेल तर आमची नुसती चावं लागतंच, ती धावत पळत आमच्याकडे येते, किंवा ते कुठेही जरी असली सोसायटीमध्ये मी फक्त आवाज दिला तर ती कुठूनही आमच्याकडे येते. तर त्या गोष्टीचं सोसायटीवाल्यांना खूप जास्त कौतुक वाटतं. त्यामुळे सगळेच आता सोसायटीवाले तरी मनीचा लाड करायलाच लागलेत आणि ती इथे रुळले प्रॉपर, आणि इथून तिला मला दुसरीकडे कुठे घेऊन जायचं नाही. त्यामुळे हे मी मॅनिफेस्ट करतोय की खाली आलो आणि खाली आल्यावरती आवर्जून मला तुम्हाला बाईक दाखवावीशी वाटते. त्याचं कारण असं की हिचं जे मी कवर घेतलं होतं ते कवर फाटलं आणि बऱ्याच दिवसापासून बाईक आपली अशी पावसामध्ये उभी आहे आणि पावसामध्ये उभं राहून ती जे जे स्क्रू किंवा नटबोल्ट आहेत ना पूर्ण सगळे गंजायला लागले, तर रस्ट पकडलं आहे सगळ्यांनी. तिचं हे चेन्स पॉकेट मी नवीनच टाकलेलं आहे, तर हे चेन्स पॉकेटसुद्धा गंजलेलं आहे. तर ते प्रॉपरली आपल्याला सगळ्या गोष्टी क्लीन कराव्या लागणार आहेत. जसं आधी सांगितलं होतं की एंजलची बरीच कामं आपल्याला करायची आहेत, तर आता असं नको व्हायला रस्ट पकडून चेन्स पॉकेट खराब व्हायला आणि हे देखील ते आपल्याला बदलावं लागेल, म्हणजे खर्चात खर्च अजून वाढेल. लवकरात लवकर मला यासाठी कवर घ्यावं लागेल. इथे कसं आहे ना, अंडर शेड पार्किंग नाही आहे, कारण जे पार्किंग आहे अंडर शेड ते ऑलरेडी लोकांनी परचेस केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या कार किंवा बाईक अशा ओपन स्पेसमध्ये पार्क कराव्या लागतात आणि पावसात त्या खराब होत आहेत आणि तेच आपल्याला बघवत नाही आहे. तर आता कसं ना, या बाईकला मिडल स्टँड नाही आहे आणि मिडल स्टँड नसल्यामुळे मला चेन याच्या प्रॉपर क्लीन करता येत नाहीत. तर चेन प्रॉपर क्लीन करण्यासाठी पॅडॉक स्टँड मला या एंजलसाठी घ्यायचं आहे. तर कोणतं बेस्ट राहील पॅडॉक स्टँड एकदा मला सांगा, कारण याआधी कधीच मी पॅडॉक स्टँड घेतलेलं नव्हतं, त्यामुळे मला जास्त त्यातली आयडिया नाही. कधी सर्व्हिस सेंटरला गेलं किंवा दत्ताभाऊंच्याकडे गेलं तेव्हाच त्या गोष्टीचा यूज व्हायचा. पण आता कसं होतं आहे, चेन जर आपल्याला प्रॉपर मेंटेन ठेवायची असेल तर पॅडॉक स्टँड आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण चेनची प्रॉपर काळजी घेऊ शकतो. दुसरे स्टँड येतात साधेवाले, बट कसं हिचं वेट जास्त असल्यामुळे मी जास्त ट्रस्ट नाही ठेवत आहे त्यावरती. जर कधी ते स्टँड निघालं, निसटलं आणि बाईक पडू शकते, इंजरी होऊ शकते, त्यासाठी चेन क्लीन करायला प्रॉपर पॅडॉक स्टँडच मला हवं आहे. पण ते कोणतं घ्यावं ते मला एकदा सजेस्ट करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओमध्ये काही गोष्टी मी स्वतःहून म्यूट ठेवलेल्या आहेत. इन फ्युचर जर काही झालं तर नक्की त्या मी तुमच्यापर्यंत शेअर करेन, बट सध्यापुरतं त्या म्यूट ठेवणं खूप जास्त गरजेचं होतं.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर फक्त व्हिडिओ बघत असाल आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की Shrees Angel या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
म्हटलं सेरामिंट तर नाही झालं, मी काय
काय झालं, करा ना बंद, संपला आता व्हिडिओ. आजचा व्हिडिओ 13 मिनिटाचा झाला, त्यामुळे मी शेवटी काही नाही टाकत आहे.